मन मंदिरा गजर भक्तीचा.
अनाथांची माय माई सिंधुताई सपकाळ. माईंच्या सामाजिक कामाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सिंधुताई सपकाळ यांनी अनेक अनाथ मुलांचे पालनपोषण केले, त्यांना वाढवले, त्यांना संस्कार दिले, त्यांना एक नागरिक म्हणून समाजात वावरण्याची संधी मिळवून दिली आणि त्याचमुळे त्यांना माई म्हणून ओळखले जात. त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य अनाथांच्या उद्धारासाठी घालवलं. त्यांना अनाथांची आई या नावाने देखील संबोधले जात होते. सिंधुताई म्हणजेच माई. माईंनी हजाराहून अधिक मुलं दत्तक घेतली होती आणि त्यांचे चांगल्या पद्धतीने पालनपोषण करून त्या मुलांना त्यांच्या पायावर उभं केलं होतं. त्यामधील काही मुलं अत्यंत उच्च शिक्षित आहेत. त्यांना 200हून अधिक जावाई आणि 35 ते 36 सुना आहेत. त्यांची स्वतःची मुलगी ही वकील झालेली आहे. जर त्यांनी दत्तक घेतलेल्या मुलांपैकी काही जण इंजिनियर आहेत, काही जण डॉक्टर आहेत, काही जण वकील आहेत. त्यांनी दत्तक घेतलेली मुले ही मोठी होऊन आता वेगवेगळ्या हुद्द्यावर काम करत आहेत. काही जण मोठे अधिकारी देखील झालेले आहेत. सिंधुताई यांनी अशाच अनाथ मुलांचे पालनपोषण करण्यासाठी अनेक वेगवेगळ्या संस्था स्थापन केलेल्या आहेत. समाजसेविकेचे काम सुरूच ठेवले आणि त्या दिवसेंदिवस एक चांगली समाजसेविका म्हणून नावारूपाला आल्या. त्यांना अनेक राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. त्यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून अहिल्याबाई होळकर पुरस्कार मिळाला. तसेच त्यांना 270हून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले. त्यांना पद्मश्री पुरस्कार देखील मिळाला आहे. माईंना 270हून अधिक राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले होते. त्यांना पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांनी हजाराहून अधिक मुले दत्तक घेऊन त्यांचं पालनपोषण केलं. त्या मुलांना उच्च शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. यामधील काही मुलं उच्च शिक्षित आहेत, तसेच त्यामधील काही मुलांनी आपले स्वतःचे अनाथ आश्रम देखील सुरू केले आहेत. तसेच त्यांना आता 200हून अधिक जावाई तसेच 35 ते 36 सुना आहेत. त्यांची स्वतःची मुलगी ही वकील झालेली आहे. तर तिने देखील तर त्यांनी दत्तक घेतलेल्या मुलांपैकी काही जण इंजिनियर आहेत, काही जण डॉक्टर आहेत, तसंच काही जण मोठे अधिकारी देखील झाले आहेत. सिंधुताई सपकाळ यांच्याकडे उत्तम संवाद कौशल्य आहे. त्यामुळे त्या विविध ठिकाणी बोलताना तसेच व्याख्यानं देताना त्यांच्या जीवनाची कहाणी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतात. त्यांच्या जीवनावर आधारित मी सिंधुताई सपकाळ हा मराठी चित्रपट देखील बनवण्यात आला होता.
मन मंदिरा गजर भक्तीचा.